आता हे जे मोहीम आहे हे जे तीन असतात हे पालकाची नजर चुकून किंवा पालकांना चुकीचा माहिती देऊन तुम्ही चाललो कुठे चाललो आणि विदाऊट लायसन ट्रिपल शीट जे काही असं रस्त्यावर येऊन जे काही तरुण मुलं का समाजालाही त्रासदायिक आणि अपघात होणं किंवा इतर अशा गोष्टी टाळण्यासाठी म्हणून विशेष मोहीम आमचे माननीय सी पी साहेब यांच्या सूचनेप्रमाणे राबवता आले आहे यानंतर पण अशाच कारवाया या टीनेजर्स आहेत रात्री अपरात्री फिरणार त्याच्यावर चालू राहणार जवळपास आता एक वीस पंचवीस वाहनावरती कारवाई केलेली आहे निश्चित आकडा सगळं ट्रिपल सीट जातात तरुण मुलं असतात भडका वेगात वाहन चालवतात किंवा दारू पिऊन वाहन चालून असेल त्यानंतर लायसन्स नाही तर आम्ही अशा पद्धतीनं ते आहेत त्यांना थांबून करून त्याच्यावर दंडात्मक कारवाई चालू आहे मोहीम असं चालू राहील सरप्राईज अशा मोहीम चालू राहतील आणि विशेषतः पालकांना मला एक आव्हान करायचं आहे आमच्या खात्यातर्फे की त्यांनी आपली मुलं रात्री कशासाठी बाहेर जातात योग्य कारणाशिवाय बाहेर जाऊ नये व त्यांच्या ताब्यात त्यांच्याकडे ड्रायविंग लायसन्स नसताना वाहन देऊ नये याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे